छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवराय या घोषणांनी हिंगोलीचा आसमंत आज दिनांक बुधवारी एकोणीस फेब्रुवारी रोजी दुमदुमला होता. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त आयोजित रक्तदान शिबिराला मोठा प्रतिसाद मिळाला, तर शहरातून काढण्यात आलेल्या पदयात्रेत मावळ्यांच्या वेशभूषेत सहभागी झालेले विद्यार्थी नागरिकांचे आकर्षण बनले होते. आयोजित पदयात्रेला छत्रपती शिवाजी महाराज चौकातून सुरुवात झाली. यावेळी जिल्हाधिकारी अभिनव गोयल, पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, निवासी उपजिल्हाधिकारी अभिमन्यू बोदवड, अनिल माचेवाड, समाधान घुटुकडे, मुख्याधिकारी अरविंद मुंडे यांच्यासह उत्सव समितीचे अध्यक्ष उल्हास पाटील, कार्याध्यक्ष बिरजू यादव, सचिव सागर पाटील, कल्याण देशमुख यांच्यासह नागरिकांची उपस्थिती होती. यावेळी विद्यार्थी, अधिकारी, कर्मचारी यांनी छत्रपती शिवाजी महाराज मावळे वारकरी आदी वेशभूषा सादर करून पदयात्रेत सहभागी झाले होते. ढोलताशांच्या गजरात विविध शाळा महाविद्यालयाच्या लेझिम झांज पथकाचे सादरीकरण सर्वांचं लक्ष वेधून घेत होते. शहरातील प्रमुख मार्गावरून काढण्यात आलेल्या पदयात्रेत घोषणांनी परिसर दुमदुमला होता. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौकात पदयात्रा विसर्जित करण्यात आली. पदयात्रेपूर्वी शासकीय विश्रामगृह परिसरात आयोजित रक्तदान शिबिराचं उद्घाटन जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्या हस्ते झाले. या शिबिरालाही मोठा प्रतिसाद मिळाला. त्यानंतर नगर परिषदेच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्या हस्ते एक पेड नाम अंतर्गत वृक्षारोपण करण्यात आले. तसेच यावेळी आरोग्य शिबिराचंही आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान आज सकाळपासूनच शहरासह जिल्ह्याभरातील नागरिकांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी मान्यवरांची उपस्थिती होती. याशिवाय जिल्हाभरात विविध ठिकाणी कार्यक्रम घेण्यात आले.